जय सेवालाल. मी डॉ.तुषार राठोड, चाळीसगाव, जिल्हा जळगाव. महाराष्ट्रातील तमाम बंजारा समाजाची मागच्या काही वर्षांपासून ST प्रवर्गात समाविष्ट करण्याची जी मागणी आहे ती रास्त आहे. कारण कालच हैदराबाद गॅझेटनुसार जे आरक्षण मिळाले त्याच हैदराबाद गॅझेटमध्ये बंजारा समाजाची ST प्रवर्गात नोंद आहे. त्या नोंदीनुसार बंजारा समाजाला, महाराष्ट्रातील तमाम बंजारा समाजाला ST प्रवर्गात समाविष्ट केलं पाहिजे. यासाठी मागच्या काही वर्षांपासून सन्माननीय नेते संजय भाऊ राठोड साहेब हे लढा देत आहेत. त्या लढ्याला बंजारा समाजातील सर्व महंत, त्याचप्रमाणे इंद्रनील नाईक साहेब राज्यमंत्री, तसेच बंजारा समाजाची मातृसंघटना ऑल इंडिया बंजारा सेवा संघ, त्याचप्रमाणे गोर सेना राष्ट्रीय अध्यक्ष संदेश भाऊ चव्हाण, तसेच राष्ट्रीय बंजारा परिषद, याचप्रमाणे इतरही काही प्रमुख संघटनांनी एकत्र येऊन समाजातील साहित्यिक, विचारवंत, समाजसेवक यांनी एकत्रित येऊन हा लढा आपण दिला तर महाराष्ट्र शासन, त्याचप्रमाणे केंद्र सरकार यांनाही ही आपली मागणी मान्य करावं लागेल. याशिवाय त्यांना दुसरा पर्याय उरणार नाही, एवढं असं मला वाटते. जय सेवालाल.